मुंबई गोवा महामार्गावर सुकेळी खिंडीत टँकर पलटी, एक जण जखमी. कोलाड येथील SVRS rescue team घटनास्थळी दाखल होत काढलं बाहेर. मुंबई गोवा महामार्गावर सुकेळी खिंडीत रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास मालवाहू टँकर पलटी झाल्यानं मार्गावर एकच खळबळ उडाली. तर स्थानिक रेस्क्यू टीम तत्काळ घटनास्थळी धाव घेत प्रसंग सावधान राखत टँकरमधील जखमी झालेल्या एका इसमाला सुखरूप बाहेर काढत पुढील उपचारासाठी त्याला पाठवण्यात आलेलं आहे. मार्गावर कोलाड बाजूकडून नागोठणे बाजूकडे जाणारा टँकर अचानक मार्गावर पलटी होऊन अपघात घडल्याची घटना घडली. तर मार्गावर दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र पोलिसांसह मदत कार्य ताबडतोब घटनास्थळी दाखल झाल्यामुळं काही वेळानं वाहतूक सुरळीत करण्यास यश आलंय. तर घेतलेल्या घटनेचा अधिक तपास हा पोलिसांकडून होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
नको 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 नको, बसवू नका.
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
टॉर्च दाखव ना.